महाराष्ट्रात उन्हाळ्यात लोकप्रिय असलेलं कैरीचं पन्हं. इथे मी 2 तोतापुरी kairi स्वच्छ पाण्यात धुवून पुसून घेतले आहेत. kairi अर्धी बुडतील एवढं कुकरमध्ये पाणी टाकून मी कुकरची मध्यम आचेवर एक शिट्टी करून घेतली आहे. कुकर थंड होईपर्यंत मी एका खलबत्त्यात खडीसाखर थोडी बारीक करून घेत आहे. खडीसाखरेचे एक एक तुकडे बारीक करून घेतल्यानंतर त्याची मिक्सरमधून पूड करून घेतली आहे. त्याच खलबत्त्यात 2 वेलदोड्याची पूडही बारीक करून घेतली आहे. कुकरची 10 मिनिटांनी वाफ निघाल्यानंतर कैऱ्या बाजूला काढून घेतल्या आहेत. कैऱ्या थोड्या थंड झाल्यानंतर त्यातील सर्व गर काढून घेतला आहे. कैऱ्या शिजवताना कुकरला एकच शिट्टी द्यावी, त्यामुळे कैऱ्या चांगल्या शिजतात. 2 शिट्ट्या दिल्याने कैऱ्यांचा फारच राडा होतो. एका मोठ्या भांड्यात शिजवलेल्या कैऱ्या स्थलांतरित करून त्याच्या सालीला लागलेला गर एका मोठ्या चमच्याच्या साहाय्याने काढून घेतला. त्यानंतर त्याच चमच्याने कोयीला लागलेलाही सर्व गर काढून घेतला. तुम्ही बघू शकत असाल किती छान प्रकारे कोयींचा गर निघाला आहे. पन्हं करण्यासाठी आपल्याला काढलेला गर मोजून घ्यायचा आहे. मी मिक्सरच्या भांड्यात 2 वाटा या मापाने गर मोजून घेतला आहे. गूळ गुणधर्माने उष्ण असल्याकारणाने इथे मी समप्रमाणात अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी खडीसाखरेची पूड घेतली आहे. चिमूटभर मीठ टाकून त्यात मगाशीची वेलदोड्याची पूड टाकली आहे. हे सर्व मिश्रण मी मिक्सरवर फिरवून घेतले आहे. आपल्या पन्ह्याला गुळामुळे किती सुंदर रंग आला आहे ते पहा. आता हे सर्व मिश्रण मी एका स्वच्छ काचेच्या बरणीत भरून घेतले आहे. आता पन्हं बनवण्यासाठी मी एका भांड्यात एक मोठा चमचाभर बनवलेल्या कैरीचा गर घेतला आहे आणि त्यात अर्धा ग्लास पाणी घालून ते छान घुसळून घेतलं आहे. रवीच्या साहाय्याने हे छान घुसळलं जातं. त्यात आणखी पाव कप पाणी घालून ते अजून एकदा घुसळून घेतलं. आपलं कैरीचं पन्हं तयार आहे. एका काचेच्या ग्लासात एक बर्फाचा खडा टाकून त्यात आपण आत्ता बनवलेलं कैरीचं पन्हं सर्व केलं. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.